राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत 2024-25 या वर्षासाठी प्रतिष्ठित स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारांचं वितरण झालं. यंदा एकूण 4 श्रेणींमध्ये 78 पुरस्कार प्रदान करण्यात आले. मध्य प्रदेशमधल्या इंदोर शहरानं सलग आठव्यांदा देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे. स्वच्छ शहर पुरस्कारातल्या 3 लाख ते 10 लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या श्रेणीत महाराष्ट्रातल्या मीरा भाईंदर शहरानं प्रथम पारितोषिक पटकावलं आहे. तर 50,000 ते 3 लाख लोकसंख्या असलेल्या श्रेणीत सातारा जिल्ह्यातल्या कऱ्हाड शहरानं दुसरा क्रमांक पटकावला. सुपर स्वच्छ लीग सिटी या अंतर्गत 10 लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या श्रेणीत नवी मुंबई शहरानं तिसरा क्रमांक पटकावला, तर 50,000 ते 3 लाख लोकसंख्या श्रेणीत लोणावळा शहरानं तिसरं पारितोषिक मिळवलं. 20,000 ते 50,000 लोकसंख्या श्रेणीत विटा, सासवड आणि देवळाली यांनी अनुक्रमे पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला.
टीम वीटा से कृपया मंच पर पधारें। जोरदार तालियां इनके लिए। शुभकामनाएं दे रहे हैं। टीम सास्वत से निवेदन है, मंच पर पधारें।
20,000हून कमी लोकसंख्या असलेल्या अखेरच्या श्रेणीत पाचगणी, पाटण आणि पन्हाळा यांनी अनुक्रमे पहिलं, दुसरं आणि तिसरं पारितोषिक पटकावलं.
शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई। देवलाली प्रवारा, बहुत बहुत स्वागत और शुभकामनाएं हमारी ओर से। देवलाली प्रवारा। पंचगणी की टीम से कि कृपया मंच पर पधारें। जोरदार तालियां पंचगणी के लिए। पाटन, बहुत बहुत स्वागत है। आइए मंच पर पधारें और ये जो स्पेशल अवार्ड है उसे ग्रहण करें। जोरदार तालियां पूरी टीम के लिए। कंग्रेचुलेशंस। टीम पन्हला को कृपया मंच पर पधारें। बहुत बहुत स्वागत और पुनः ढेर सारी शुभकामनाएं। सभी की ओर से तालियां जोरदार हमारे सभी विजेताओं के लिए।
या सर्वेक्षणात देशभरातल्या 14 कोटी नागरिकांनी सहभाग घेतला होता. या अंतर्गत 10 निकषांवरून शहरी भागातल्या स्वच्छतेचं सर्वेक्षण करण्यात आलं. गेल्या 9 वर्षांपासून हे स्वच्छ सर्वेक्षण देशभरात केलं जातं.